आणि आपल्या विलासपूरचं एक वर्ष केला, पूनमताईला नगरसेवक केली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या शपथ सांगतो, पाया पडून हात जोडून आयुष्यभर उपकार विसरणार नाही. तुमचे उपकार या फिरोज पठाणच्या आणि तुमच्या भावाच्या कायम लक्षात राहतील. मी सगळ्या गोष्टी लक्षात ठेवत असतो. माझ्याबरोबर कोण काय करतंय, माझ्यासाठी कोण काय करतं, माझ्याकडे CCTV camera आहे हे सगळ्यांना माहित असतो. आता यातली कुठली बहीण आली, कुठली नाही आणि कुठली आली नाही, तिला दुसऱ्या दिवशी मी विचारतो, तू माझ्या कार्यक्रमाला आली नाही. म्हणजे एवढं तुमच्या आणि माझ्याबरोबर मी प्रत्येकाच्या घरी जाऊन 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 कुठल्या घरात काय आहे, कुठल्या घरात किती मुलं आहेत, कोण कुठं नोकरीला आहे, सगळं मला माहित असतं. हे सगळं तुमच्या आशीर्वादानं आणि तुमच्या पाठबळानं पूनमताई आज तुला मला निवडून दिलं. माझ्यापेक्षा जास्त जबाबदारी महिला म्हणून तुझी पडती, पण तुला हक्कानं ह्यांना सांगायला पाहिजे. आणि पूनमताईकडनं मी भाऊ म्हणून सांगतो, रात्री तिला सांगा, मला सांगा, रुपालीताईला सांगा, पाटील ताईला सांगा आणि मनीषा आवळे तिला साष्टांग नमस्कार करून असाच तुमचा भाऊ तुमच्याबरोबर राहील. आणि महाराज 2 मिनिटात येतील, तुम्हाला खूप वेळ बसायला लागलं, सगळ्यांचे दिलगिरी व्यक्त करतो. ताई अर्ध्या रात्री माझं कान धरा, माझ्याकडनं कुठलीही गोष्ट चुकणार नाही. हा, मला कीर्तन सोहळा आपला 2 फेब्रुवारीला, त्याच्यानंतर 26 जानेवारी आपली आहे. आता 26 जानेवारीला सगळेजण उपस्थित राहा. आपला 2 तारखेला कुठली गोष्ट विसरणार नाही. मी सांगितलंय, शिवाजी महाराजांचं मंदिर या विलासपूरमध्ये तो तुमचा भाऊ बांधणार आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरी येऊन सगळ्यांच्या 2-2 रुपये 10 रुपये सगळ्यांच्या घरी येऊन मागणार आणि शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्याला आपल्या आराध्य दैवत शिवाजी महाराज त्यांचं मंदिर बांधायचंय. तर तुमचं मला सगळ्यांचं पाठबळ लागेल. माझ्याकडनं कुणीतरी माझ्याबद्दल बोलतो, कुणीतरी बोल, फिरोज पठाण मस्जिद बांधणारे, फिरोज पठाण शिवाजी महाराजांचं मंदिर बांधणारे, ही सगळ्यांना लक्षात ठेवा. कुणीतरी माझ्याबद्दल चुकीचा प्रचार करतं, मला सांगितलं जातं विलासपूरचं वेगळं काहीतरी पूर होईल, नाही, माझ्याकडनं जाती धर्माच्या पलीकडे, जाती धर्माच्या पलीकडे मी फिरोज पठाण आहे, नावाने मी फिरोज पठाण आहे ताई, नाहीतर मी पाटीलच आहे, फक्त नाव माझं फिरोज पठाण आहे. मी सगळ्यांना विचारा, मला आरती म्हणता येते, मी गणपतीला जातो, मी मारुतीला जातो, देवीला जातो, मी सगळ्या देवाला जातो, मी कुठलाही भेदभाव करत नाही. पण ज्या जातीत जन्माला आलो, कुणी कुणाची जात ठरवून आलं नाही. तिथं बसलेले कुणी कुठली जात ठरवून आलं असतं तर मी काहीतरी, मी कुलकर्णी देशपांडे झालो असतो. मी ठरवून आलो असतो तर मी म्हणलं असतो मला देशपांडे कुलकर्णी करा. तिथं बसलेले माझ्या बहिणी सर्वजण आपण कुणी कुणाची जात ठरवून आलो नाही. पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे हात जोडून पाया पडून आज एवढ्या संख्येने माझ्या बहिणी उभी आहेत, एवढ्या संख्येने माझ्या बहिणी तुम्ही आलाय, तुमचे कायम आयुष्यभर उपकार विसरणार नाही. आणि मला बोलायची संधी दिली सुनील मोरे पाटील, तुमचे मनापासून आभार. पूनमताई खरोखर माझ्याकडून चुकलं. छत्रपती शिवाजी महाराज की, विलासपूरला गोळी शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जाता येणार नाहीये. तिकडून जा की पाठीमागून, 2-5च मिनिटात लाईन खतम होणार आहे. नाही बायका.